समोर आहे मित्रांनो Someshwar Mahadev मंदिर. हे बघा इथलं जे खालती दिसतं ना का इथे सोनबडी दिसतं का
सगळे हे झाल्यानंतर कधी इकडे नाईट शो चालू असला तर तुम्हाला ते पण बघायचा आनंद मिळेल.
सगळे मित्रांनो. आणि कारण मित्रांनो हे बघा पंजा लावला होता इथं.
तो चलिए शुरू करते हैं।
अरे भाई मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं rt discover चॅनलमध्ये.
काय वाजलं तर बाटली होती ना.
तर मित्रांनो आपण आलेले जामनेर, जामनेरच्या ठिकाणी म्हणजे इथं Someshwar Mahadev मंदिर आहे. म्हणजे इथं जामनेरमध्ये फेमस मंदिर आहे, म्हणजे गिरीश महाजन वतीने बांधलेले मंदिर आहे मित्रांनो खूपच. आणि इथला परिसर तुम्हाला मी पहिले दर्शन घेऊन नंतर बघतो. आणि आपल्यासोबत आहे मित्र वगैरे मित्रांनो, आपण सोबत आले आलेले इथं, ही कार इथं मागे. ओके, तर चला आपण पहिले दर्शन वगैरे करूया आणि मग तुम्हाला पुढचे व्हिडिओ कंटिन्यू करू आपण.
पाच झाले ना भाऊ, पाच पन्नास सात
चला
पाच हजार पाच.
हे मंदिर मित्रांनो समोर मंदिराकडे जातो आपण वरती. आणि इथला परिसर बघा. आणि इथं नाईटला लेझर शो होतो, म्हणजे लेझर नाही पाण्याचा शो होतो.
हे फक्त टेस्ट केली रे, गाडीच्या इंजिन मध्ये काही काम केलं नाही व्यवस्थित म्हणून शंभर
इथून जामनेर परिसर,
समजा.
गर्दी नाही इथे. मंदिराचा परिसर मित्रांनो समोर आहे मित्रांनो Someshwar Mahadev मंदिर. आणि हे बघा गीता गीताधाम, गीताधाम बी म्हणता मित्रांनो याला. आणि गीताधाम आपल्यासोबत आहे, आपल्यासोबत सगळे मित्रांनो.
आहे आहे सगळे. हे झाल्यानंतर कधी इकडे नाईट शो चालू असला तर तुम्हाला ते पण बघायचा आनंद मिळेल.
आणि कारण की आता आता संध्याकाळ आले मित्रांनो, तर थोडा टाइम लागेल इथं. हे बघा इथं जोरात पहिले महादेवाचं मंदिर मित्रांनो हा. तो मित्रांनो आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे Someshwar Mahadev मंदिर जामनेर. तुम्ही इथं नक्की भेट देऊ शकता. आणि इथला परिसर खूपच छान आहे मित्रांनो. तुम्हाला आता परिसर दाखवण्याची हे करतो मी व्हिडिओ बघा, परिसर दाखवतो तुम्हाला तर. हे बघा इथलं जे खालती दिसतं ना का इथे टेकडीवरती मी मंदिर बनवलं मित्रांनो. आणि हे बघा जामनेर इथलं सिटी दिसते, तर खूपच छान डेव्हलप केलेलं आहे मित्रांनो. तर खूपच छान डेव्हलप केलेले, तर नक्कीच भेट द्या मंदिरात. तर चला आपण पुढचा बघूया इथलं काय अजून डेव्हलप केलेलं आहे. हे बघा नवीनच काम आहे मित्रांनो. हे बघा इथलं मंदिराचं हे बघा इथला परिसर. आणि इथं काल आपला नाईटला शो असतो, जे कारंजा वगैरे म्हणतो ना आपण, कारंजा वगैरे असतात बघा, ते कारंजा फवारण्यात आणि तिथं लाईट वगैरे असतं खूपच. तिथं आपण म्हणजे नाईटला जर थांबले तर आपण बघूया तिथं शो वगैरे. ओके, तर बघू आता पुढे. आणि चला आता आपण पुढचा परिसर बघूया, चला. हे बघा इथं लग्नाच्या प्री वेडिंगसाठी आपल्याला इथं तुम्हाला फोटोशूट साठी खूपच छान आहे मित्रांनो. इथं लोकेशन जामनेरच जवळ आहे. हे बघा गार्डन, गार्डन सारखाच आहे मित्रांनो. आणि गार्डन दिसतंय आपल्याला समोर. हे बघा, हे मंदिरचा प्रवेशद्वार आहे मित्रांनो इथला गीताधाम. ओके, तर आपण लग्नाचे व्हिडिओ बघूया आता. तिकडे पण परिसर समोर आपण तिकडे जाऊया थोडा टायमानं पहिले. तर मित्रांनो हे बघा पंजा लावला होता इथं, ताकद लागा बंटी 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 हारला.
अभी मजा आएगा ना.
बंटीला इथं शिक्षा मिळेल सगळ्यांना जोरात.
विनर विनर आहे मी.
Winner winner chicken dinner.
ये बक्षीस बक्षीस यांना दिलं जाणार जामनेरतर्फे बक्षीस यांना डायरेक्ट घरी जाता जाता एक एक वडापावचं बक्षीस देण्यात आलेलं आहे डायरेक्ट.
चला बक्षीस दे, बक्षीस दे त्यांना समोर, काही विषय नाही. तर मित्रांनो अरे हे हे तिथला परिसर. आणि हो सनसाईड बघा, सनसाईड दिसतो तुम्हाला. सनसाईड आपण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. सनसाईड जरूर बघा इथनं. आणि सनसाईड का सनसाईड का सनसाईड आहे ना. हा, तर मित्रांनो मी कन्फ्युज झालेला आता सनसाईड. आणि त्या मित्रांनो जबरदस्त क्रिकेट चालू आहे इथं जोरात. आणि इथं फोटो शूट बी चालू आहे. हे बघा आपण हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो आयफोन मध्ये, आपण आयफोन नाही घेतलाय, iPhone eleven iPhone.
iPhone eleven
थांबा तुम्हाला फोन दाखवतो मी याच्यातून काच्यातून. हे बघा दिसतोय का काच्यामध्ये? तो हे शूटिंग चालू आहे मित्रांनो जोरात. आणि कसं बघा लकी हँडरसन, आमचा लकी हँडरसन बघा तुम्हाला. बघा लकी हँडरसन हे फोटोशूटचे किंग आहे, यांचा मोबाईल घेतला मित्रांनो. आणि आपले बाय दोस्त लोक सबस्क्राईब करने को बोलो अपने.
सगळे जण सबस्क्राईब करा रे
सबस्क्राईब करा
आम्ही तुमच्या
बाबा चॅनलला, सगळ्यांनी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
आम्ही एवढं दूर आले तुमच्यासाठी जामनेरमध्ये, हा, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
पाचशे रुपयाला डिझेल जाऊ.
ओ तिकडे पतंग उडताय गाईस.
पतंग दाखवायचं तुम्हाला, थांब झूम मारावं लागेल आम्हाला. आणि आम्ही फोटोशूट करतो मित्रांनो थोडाफार, एक थंबनेलसाठी फोटो घेऊया. आणि चला फोटो वगैरे थंबनेलसाठी घेऊया आणि थोडंफार एन्जॉयमेंट करू मित्रांनो. ओके चला. तर मित्रांनो सनसाईड बघा, हा. बघा आणि इथं बसण्यासाठी खूपच छान केलेलं आहे. हे बघा, हे बघा दिसतंय का तुम्हाला?
हा जातोय तू बंटी. तर मित्रांनो, इथला सनसाईड व्ह्यू बघा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये आमचं लक्कीचं नाव सांगा तुम्ही कमेंटमध्ये.
Guys, please comment.
Comment please. चला
गाइस, आप हमें गाइस आप हमें सपोर्ट करिए गाइस.
सपोर्ट करिए.
हमारे भाई को सपोर्ट करिए भाई.
चैनल को सब्सक्राइब करना ना भूले. मैं ज़्यादा बोलता नहीं सब्सक्राइब करने के लिए. तो पता है अपने वाले.
और कमेंट कमेंट याद से कीजिए दादा.
कमेंट याद से कीजिए कहाँ पे वीडियो बनानी है अभी. तो हमने पहले अभी अभी कहाँ,
आप जहाँ पे बोलेंगे हम वहाँ पे जाके वीडियो बनाएंगे गाइस.
चलो जादू है मित्रांनो इधर, ये देखा, इसमें जादू है, ये पत्थर में जादू इधर. तर चला आपण जाऊया पुढे, भेटूया आपण आता नाईट शो बघूया. Night water show, waterfall light show, बरोबर. <laughs> तो सॉरी मित्रांनो, माझ्याकडनं चुकी झाली, मला माफ करा. असं चुकी मी तुम्ही डायरेक्ट वीस रुपये का समजून मी हो light show.
Light show, laser light show with music. थांब ना रे, अंधारात काय दिसू आम्ही.
Sonbadi.